बॉक्स आहे तो वाचवण्याचा प्रयत्न करत असेल तर काय चुकीचं याच्यामध्ये, हे जरा मुद्दा लक्षात घ्या. रितेश भाऊने याच्यावर काहीच बोललं नाही, फक्त ट्रॉमा पकडला आणि तुमचा ट्रॉमा आणि निक्कीचा ट्रॉमा म्हणजे काहीतरी वेगळं. तर निक्की देखील खुश होईल आणि उद्यापासून अजून त्याचा ड्रामा जास्त चालू होईल, इरिटेटिंग गोष्टी अजून ती करेल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं AtoZ मराठीमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अभिजित आणि निक्कीचं जे काही कौतुक झालंय, हे कौतुक खरंच लोकांच्या पचनी पडलेलं नाहीये. कोणाचं कौतुक कसं झालंय, काय झालं त्याच्याविषयी आपण बोलणार आहोत. त्याच्यानंतर अरबाज आणि निक्कीचा आज व्हिडिओ दाखवून जवळपास सगळे घरातले सदस्य जे आहेत ना ते आज आपल्या अरबाजवर भडकलेले आहेत. ज्या पद्धतीनं अरबाज जे वागत होता घरामध्ये, इकडं काहीतरी वेगळं जाऊन निक्कीला बोलायचा, इकडं याच्यामध्ये आल्यानंतर वेगळं बोलायचा, त्याचा जो डबल स्टँडर्ड आहे तो आज रितेश भाऊने खुला पाडलेला आहे. त्याच्यानंतर येऊयात आपण, रितेश भाऊ जे आहेत ते निक्कीला काहीच बोललेले नाहीत आज, म्हणजे का कशासाठी ते कळलेलं नाहीये. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा तर येऊयात आपण अभिजितला जे काही टार्गेट केलं त्याच्यावरती, कारण मी याच्या अगोदरही बोललेलो आहे की अभिजितला हे लोकच खूप टार्गेट करत आहेत, काही त्याचं देणं घेणं नसताना हे लोक त्याला टार्गेट करत आहेत. त्याच्याशिवाय जे आपल्या अरबाजचं जे काही हे होतं ना की त्याला अभिजितला जर टार्गेट केलं तर निक्कीला वाईट वाटेल असं, ते त्यांना तिथं कुठेतरी करून दाखवलं की अभिजितला सगळ्यांनी टार्गेट केलं आणि त्याच्यामुळे निक्कीला तर हार्ट होत नाही हो काही, त्याला काय घंटा फरक पडत नाही तसं तर, तरी पण अभिजितला खूप जास्त त्रास दिला या लोकांनी आणि त्याच्यामुळे आज रितेश भाऊ बोलले ते ठीक आहे, त्याच्याविषयी काहीच बोलणं नाही. कौतुकही केलं अभिजितचं की तुम्ही खूप शांत राहिला, तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं हे सगळं टॅकल केलं अशा पद्धतीचं, तिथं काही वादच नाही आहे. त्याच्यानंतर अरबाज आणि निक्कीचा व्हिडिओ दाखवला, ज्या पद्धतीनं अरबाज घरामध्ये वागतोय, इकडे एक बोलतोय तिकडे एक बोलतोय, सगळेजण त्याला सिंपती देत आहेत, जे काय होतं ते अरबाजच्या आसपासच व्हायला लागलेलं आहे. पण बाकीचे इतर सदस्यांचं जरा डोळं खुलावे, त्याचे डोकं जरा भानावे यावं म्हणून रितेश भाऊने कुठेतरी आज यांचा जो पोल खोल आहे अरबाजची ती केलेली आहे अरबाज आणि निक्कीची, की हे घरामध्ये वेगळे दाखवत आहेत आणि रिअलमध्ये वेगळे आहेत. त्याच्याविषयी जे काही व्हिडिओ दाखवला, जे काही यांच्या भेटी वगैरे होत आहेत त्याच्यावरती, त्याच्यावरून सगळेजण पेटलेले आहेत. तिथं वैभव देखील पेटला आहे, जान्हवी पेटली, बाकीचे इतर सदस्य देखील अरबाजवर पेटलेले आहेत. पण आजच्या बिग बॉसच्या एपिसोडमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता ते म्हणजे निक्कीला रितेश भाऊ काहीच बोललेले नाहीत. का बोलले नाहीत तो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, कारण निक्कीने देखील काही असं नाही केलेलं की एकदम शांत होती ती, सगळं काही चांगलं खेळून गेली आणि निक्कीचं कौतुक व्हायला पाहिजे असं काहीच केलेलं नाही तिने. तिनेही अरबाजला जेवढं काही अरबाजने चुकीचं केलं त्याच्या साथीदार जी आहे ती निक्कीच आहे. एका हाताने कधी टाळी वाजत नाही, दोघांनाही जे काही केलेलं आहे ते चुकीचं केलेलं आहे. त्यामुळे निक्कीला काहीच न बोलता फक्त अरबाजला जर टार्गेट केलं असेल तर निक्की उद्या जाऊन कसं काय करेल बिग बॉसच्या घरामध्ये हे माहिती आहे आपल्याला, तर मग निक्कीला कुठेतरी काहीतरी बोलायला पाहिजे होतं. आता सगळ्यात पहिला मुद्दा घेऊयात आपण की जे काही अंकिताला बोलले, अंकिताचा मी काही तिथं हे घेत नाही, साईड घेत नाही, पण अंकिताला काय बोलले की ट्रॉमा असल्यामुळे ती बोलली की नाही का तू घराबाहेर जा, असं कर तसं कर. पण ही तर आपल्या काय म्हणतात निक्कीच्या तर सदा तोंडामध्ये ही जी काही त्याचं कोणासोबतही वाजलं की जा घराबाहेर, हिला काढ घराबाहेर, त्याला काढ घराबाहेर, जा बाहेर, इकडे याला बाहेर काढ, त्याला बाहेर काढ. आणि जर हीच गोष्ट अंकिता बोलली तर काय वाईट झालं? तिला जर एखादी संधी भेटत असेल त्याच गोष्टीची, जर तू एखादी गोष्ट मला बोलती त्याच गोष्टीमध्ये तुला बोलण्याची मला संधी भेटत असेल, ती का सोडेल? पण रितेश भाऊंना इथं प्रॉब्लेम, तू अंकिता अशी का बोलली, तिच्यासारखीच तू का वागली? अरे काय म्हणजे ते बिग बॉसचं घर आहे. तुम्ही जर असं पण म्हणाल की उद्या ती काही बोलते तुम्ही निमूटपणे सहन करून घेता, तुम्ही तिला काही बोलतच नाही, काय बोलणार आहे ती शेवटी ना? हीच बोलणार ना की तू घराबाहेर जा म्हणून, तुला जर ट्रॉमा असेल, असं असेल तसं असेल. त्या अंकिताचा ट्रॉमा काढला पण आपल्या निक्कीचा ट्रॉमा जस्टिफाईड करून टाकला यांनी. अंकिताचा ट्रॉमाचा पद्धत वेगळी होती, ती काय होती, तिला ट्रॉमा आहे पण ती भांडी घासणार, पण ही काय म्हणते मला ट्रॉमा आहे मी आतमध्ये जाणार नाही. हे जरा मुद्दा लक्षात घ्या. रितेश भाऊने याच्यावर काहीच बोललं नाही, फक्त ट्रॉमा पकडला आणि तुमचा ट्रॉमाचा ट्रॉमा आणि निक्कीचा ट्रॉमा म्हणजे काहीतरी वेगळं अशा पद्धतीचं काहीतरी बोललं. पण विषय काय होता तिथं, ट्रॉमा होऊन ती आतमध्ये गेली नाही, पण अंकिताने काय बोलली की मला ट्रॉमा आहे तरी पण मी भांडी घासणार, तो विषय वेगळा होता. पण रितेश भाऊने इथं का तो मुद्दा मांडला तेच कळलेलं नाही. त्याच्यानंतर येऊयात आपण आपल्या याच्यावरती, काय ते निक्कीचाच एक मुद्दा आहे की तिनं जे काही भांडं ठेवलं होतं आणि त्याच्यामुळे अरबाजने ते भांडं ढकलून दिलं होतं किंवा फेकून दिलं होतं. त्याच्यानंतर त्यांनी तोडफोडही केली, ती वेगळी गोष्ट आहे. अरबाजला काय आपण इथं हे करत नाही, तिची साईड घेत नाही आहे. पण निक्की देखील तेवढीच आहे, निक्की देखील तेवढीच त्याच्यासोबत हे आहे की आपण तिलाही बोलू शकतो. कारण निक्कीला किती वेळ सांगितलं तिथलं भांडं उचल, तिथलं भांडं उचल, पण तिचं म्हणणं काय, मी माझ्या हिशोबानेच भांडं उचलेल. त्याच्यानंतर त्या अभिजितला म्हणतोय तू काम कर, तर ती नाही तू काम नाही करायचं, माझ्या मनाला उठेल वाटेल त्यावेळेसच मी उठेल. म्हणजे अशा पद्धतीचे जर गोष्टी ती करत असेल, उकसवत असेल लोकांना, तर तिच्याविषयी काय बोलायचं नाही का रितेश भाऊने? काहीच बोलले नाही रितेश भाऊ, डायरेक्ट तिच्या कौतुकावर कौतुक, कौतुकावर कौतुक होत होतं. काय म्हणजे मला कळालंच नाही आज निक्कीला एवढं का फेवर देण्यात आलं, एवढी का तिचं कौतुक करण्यात आलं. मला वाटायला लागले आजचं जर कौतुक पाहिलं आपण तर निक्की देखील खुश होईल आणि उद्यापासून अजून तिचा ड्रामा जास्त चालू होईल, इरिटेटिंग गोष्टी अजून ती करेल. हे ठीक आहे की इतर जे सदस्य आहेत ते निक्की आणि अरबाजच्या भोवतीच होते, त्याच्यामुळे त्यांना काहीतरी वेगळं दाखवण्यासाठी, त्यांच्यात काहीतरी भांडणं लावण्यासाठी किंवा वेगळं काहीतरी करण्यासाठी रितेश भाऊने तिथे ते नॉमिनेशनचं वगैरे आणलं. ते काय आणायची गरज नव्हती पण आणलं, कारण त्यांच्यामध्ये भांडणं व्हावीत असं त्यांना वाटत होतं. पण मला तरी वाटत नाही कुठं हा फरक पडला याच्यामध्ये, काहीच फरक पडलेला नाही. पण निक्कीचं जे काही होतं ना पूर्ण जस्टिफिकेशन जे निक्कीला हे केलेलं, जस्टिफाईड केलं, निक्कीनं जे केलं ते बरोबरच केलेलं आहे, ते म्हणजे मला आज खूप कुठेतरी चुकीचं वाटलं. तिचा कोणताच मुद्दा चुकीचा ठरवलेला नाही आहे, सगळे मुद्दे तिचे बरोबरच होते. निक्की हे रूल बुकमध्ये असल्याप्रमाणे वागते, बाकीचे सदस्य ते रूल बुक तोडतात, असं करतात, तसं करतात, हे करतात, ते करतात, अशा पद्धतीचं सांगण्यात आलं आणि निक्कीला आज पूर्णपणे तिला सपोर्ट करण्यात आला रितेश भाऊंकडून. त्यामुळे मला कुठेतरी वाटलं की या निक्कीला आणि अभिजितलाच कुठेतरी ट्रॉफी देऊन टाका आणि विषय संपवून टाका, असं काहीतरी वाटायला लागलं मला. कारण निक्कीला एवढं तुम्ही हे करताय की म्हणजे तिनं काहीच केलं नाही अशा पद्धतीने, एवढे सगळ्या गोष्टी केल्या तिनं घरामध्ये. ते इरिनाचं जे काही झालं होतं, इरिनानं आणून तिला चॉकलेट खायला घातलं होतं अरबाजला, तर काय किती राडा केला होता तिनं त्याच्यावरती. तिथं अरबाजला काय काय बोलली होती, नंतर इरिनाला ती काय काय बोलली, तो वेगळा विषयच आहे. तिचे फालतूचे जे काही मध्ये मध्ये मचमच मचमच असते चालू, ती काय असते. त्याच्यानंतर ते मला वाटलं होतं कुठेतरी त्या नाही का अभिसोबत जे काय आतमध्ये जायचं होतं ती गेली असती आतमध्ये, पण तिनं वेगळाच मुद्दा काढला, मला ट्रॉमा आहे म्हणे. आणि त्याच्याच अगोदर ती आर्याला चिडवत होती, आर्या कशाला गेली तू आतमध्ये, काय तुला कळतं का नाही कळतं, कसा गेम खेळायचा हे मी शिकवते, असं अशा पद्धतीची भाषा होती याच्या एकाच राऊंडच्या अगोदर. पण नंतर फुसका बार ही काय बोलली की नाही म्हणे मी आतमध्ये जाणार नाही, मला ट्रॉमा आहे. मग इतके वेळ अगोदर झक मारायला एवढं सगळं बोलत होती का, काय गरज होती मग एवढं सगळं बोलायची? हे रितेश भाऊनी बोलायला पाहिजे होतं की जर आर्याला तू तिथं म्हणत असशील की तू आतमध्ये गेली, तू भीती आहे, तुला काही जमत नाहीये, चल ये बाहेर, तुला असं आहे तुला तसं आहे, अशा काही गोष्टी जर ती बोलत असेल तिथं, तर ज्यावेळेस तुझी वेळ आली आतमध्ये, तू का गेली नाही आतमध्ये, जर तुला ट्रॉमा आहे तर तू का बोलली मग असं, हे बोलायला पाहिजे होतं कुठेतरी, हे एक्सपेक्ट होतं मला कुठेतरी. पण रितेश भाऊ यावर काहीच बोलले नाहीत, उलटं बोलले की ट्रॉमा जो आहे तो अंकितावर घातला ना, अंकिताचा ट्रॉमा काढला आणि अंकिता असं तू का बोलली असं कुठेतरी सांगण्यात आलं तिथं. आता अजून एक मुद्दा आपला जो की बॉक्स फुटला. आता बॉक्स फुटतं हे जर रूल बुकमध्ये असेल, बॉक्स फुटला तर हेच करायचं नाही आपल्याला, जे काही आहे काय म्हणतात ते नाणी वगैरे आहेत ते हे करायचे नाहीत, मोजायचे नाहीत, असं कुठेतरी असेल तर मग टास्कमध्ये तो बॉक्स वाचवण्यासाठी काही करायचं नाही का? जर त्या काय म्हणतात त्या घनश्यामला त्याला ओढून जर एखादी व्यक्ती त्याचा जो बॉक्स आहे तो वाचवण्याचा प्रयत्न करत असेल तर काय चुकीचं आहे याच्यामध्ये? आणि याच्या अगोदर रितेश भाऊने सांगितले ज्यावेळेस सूरज त्या वैभवचा पाय खेचत होता त्यावेळेस त्यांनी जस्टिफिकेशन दिलं तिथे की हा ठीक आहे जस्टिफाईड आहे हे सगळं. तर आज जर घनश्यामचा पाय ओढला तर काय त्याच्यामध्ये चुकलं? आणि ती काय करत होती ओढून तरी ते जो बॉक्स आहे तोच वाचवत होती ना, जर तो बॉक्स वाचला नसता तर अजून इकडे तेच झालं असतं शेवटी. त्यामुळे कुठेतरी बॉक्सच वाचवायला ती जात होती आणि बॉक्स वाचवणं जर रूल बुकमध्ये नसेल, जर त्यांना तिथं ओढून जर एका साईडला ठेवणं हे जर जस्टिफाईड नसेल किंवा जस्टिफिकेशन तुम्ही याच्यावर देत नसाल, हे चुकीचं आहे म्हणत असाल, तर जर तिथं बॉक्स तुटल्यानंतर तुम्ही बोलत असाल तर मग ते काय म्हणजे काय म्हणायचं त्याला? म्हणजे बॉक्स जर तुटत असताना एखादा माणूस वाचवत असेल तर त्याला तुम्ही चुकीचं ठरवताय, जिथं की घनश्यामला देखील काही प्रॉब्लेम नाही, त्याला ओढला तर त्याला देखील काही प्रॉब्लेम नव्हता तिथं, फक्त ओढलं काय मारलं नाही तिनं तिथं. पण इथं बॉक्स तुटल्यानंतर जर ती व्यक्ती त्याच्यातले नाणीच मोजायला तयार नाही, ते म्हणत असाल तुम्ही की बॉक्स तुटल्यानंतर बरोबर तिनं जे केलं ते बरोबर केलं, नाणी मोजायलाच नाही पाहिजे, म्हणजे हे बरोबर आणि ते चुकीचं कसं असू शकतं? म्हणजे बॉक्स तुटण्यापासून वाचवणं हे जर चुकीचं असेल तर तुटल्यावर तुटलं म्हणणं हे कितपत म्हणजे योग्य आहे? मग ते पण म्हणायला पाहिजे ना, जर तिकडं वाचवायचंच नसेल, म्हणजे वाचवलंच नाहीये तर इकडे म्हणू शकतो आपण की बाबा तुटला, पण ती पोरगी तिकडं वाचवायला जाते, तिच्याकडून ठीक आहे ओढाताण झाली, मग तुम्ही इकडं म्हणताय की तिनं आता बॉक्स तुटला फुटला, हे काय म्हणजे कशा पद्धतीचं हे?
म्हणजे हे मला कळायला नाही की इथं कुठेतरी मला वाटलं होतं की निक्कीला कुठेतरी जाब विचारला जाईल की तू ते बॉक्स तुटल्यानंतर का ग्राह्य धरलं नाही, शेवटी खाण्यापिण्याचं सामान होतं ना याच्यामध्ये, आणि तशी तुझी टीम जिंकतच होती, काहीच प्रॉब्लेम नव्हता त्याच्यामध्ये. पण याच्यामध्ये वेगळंच काहीतरी यांचं. रितेश भाऊने आज जवळपास म्हणजे असं म्हणता येईल की निक्कीला काहीच बोललेलं नाही. याच्यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. निक्कीला जे काही बोललं आहे आज म्हणजे काहीच बोललेलं नाही, त्याच्यावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.